हॅलो नमस्कार, मी कविता स्वागत करते तुमचं आजच्या छान आणि नवीन रेसिपीमध्ये. तर आज आहे ना आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने शेवगा बनवणार आहे. तर कसा बनवणार आहे ते तुम्हाला पुढं प्रोसेस मी पूर्ण दाखवतेच आहे. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे छान छान माझे व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता बनवणार आहे मी शेवगा मसाला. तर बघा शेवगा आणलेला आहे, इथं पावशेर शेवगा घेतलेला आहे. शेवग्याच्या शेंगा चांगल्या धुवून घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर अशा कट करून घ्यायच्या आहे मध्यम आकाराच्या. आणि शेवगा आणताना ना जास्त जाड पण आणायचा नाही आणि जास्त बारीक पण आणायचा नाही, मिडियममध्ये शेवगा आणायचा, म्हणजे खाण्यासाठी चविष्ट लागतो. जास्त बारीक आणला ना तर तो कडसर लागतो आणि जास्त जाड शेवगा आणला ना तर त्याच्यामधल्या ज्या बिया असतात त्या खाताना थोड्याशा कडकड वाजतात आणि मग तो गर खायला भेटत नाही व्यवस्थित. तर अशा मीडियममध्येच शेवगा आणायचा. स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता बघायला कट करून घ्यायचं आहे. 2 ते 2.5 इंचावरती असं कट करून घ्यायचं आणि त्याची साल जी आहे ती काढून घ्यायची आहे. शेवग्याची साल काढताना जास्त पण नाही काढायची, थोडीच थोडी काढायची, कारण की पूर्ण साल जर काढली तर आपल्या शेवग्याचा गाळ होऊ शकतो. आणि थोडी थोडीच काढायची, म्हणजे आपला मसाला जो आहे शेवगात जातो आणि त्याची चव छान उतरते. त्याच्यामुळे असं आहे ना मीडियममध्ये कट करून घ्यायचा. तर बघा आता पाण्यामध्ये ना मी टाकून घेतलेलं आहे, परत चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं एकदा. त्याच्यानंतर आपल्याला ना शेवगा बॉईल करून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि हळद आणि मीठ टाकून आपल्याला गॅसवरती ना म्हणजे 70 ते 80% ना शेवगा आता आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मीठ आणि हळद टाकून घेतले. आता गॅस पेटवून घेते आणि शेवगा आपल्याला 10 ते 15 मिनिटासाठी कमी गॅसवरती ना चांगला उकळवून घ्यायचा आहे. तर बघा इथं मी शेवगा आता गॅसवरती ठेवून घेतलेला आहे. शेवगा होईपर्यंत आता आपण आहे ना मसाला बनवून घेऊया. तर मसाला बनवण्यासाठी ना मीडियम आकाराचे 3 कांदे घेतलेले आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे. सगळं माहिती मी तुम्हाला पुढं पुढं दाखवते मी काय काय घेतले. तर इथं ना तवा ठेवलेला आहे, तव्यावरती ना थोडंसं तेल घातलेलं आहे आणि ना हे ओलं नारळ आहे. ओल्या नारळाची भाजी खूप छान होते. तर ओलं नारळ घेतलेला आहे. तर बघा असं बारीक बारीक कट करून घेतलेलं आहे आणि ओलं नारळ चांगलं असं गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर ओलं नारळ भाजून झालेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं तेल होतं, त्यातच मी लगेच अद्रक आणि लसूण टाकून घेतलेलं आहे. अद्रक लसूण थोडंसं परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर आहे ना तीळ आणि खसखस असते ना ते पण एक एक चमचा घेऊन द्यायचं. तीळ 1 चमचा आणि खसखस 1 चमचा असं दोन्ही घ्यायचं आणि दोन्ही पण आहे ना तव्यावरती ना चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. असं गोल्डन असं सोनेरी असं कलर व्हायला लागला की लगेच काढून घ्यायचं. बघा त्याच तव्यावरती आता थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर पण छान अशी ना थोडीशी भाजून घ्यायची मस्त असं.
बघा असं कोथिंबीर पण मी इथं छान अशी भाजवून घेतलेली आहे. आणि एका साईडला बघा गॅसवरती छान अशी उकळी आलेली आहे शेवग्याला. जास्त पण नाही शिजवायच्या, नाहीतर मग शेवग्याचा गाळ होतो. तर बघा इथं कोथिंबीर भाजून घेतली. त्याच तव्यावरती ना आता इथे ना मीडियम आकाराचे 2 ते 3 कांदे ना कट करून घेतलेले आहे. कांदा भाजायला ना थोडासा उशीर लागतो आणि कांदा ना आपल्याला हाय फ्लेमवरतीच भाजून घ्यायचा आहे. तर कांदा चांगला स्वच्छ कट केल्यानंतर यांना धुवून घेतला होता, कारण की खूप सारे औषध वगैरे मारलेले असतात ना, त्यामुळे मी कांदा कट करून स्वच्छ धुवून घेतला. आणि तव्यावरती ना आता याला चांगलं आपल्याला ना असा एकदम सोनेरी गोल्डन कलर होईपर्यंत, असं थोडासा काळसर कलर येईपर्यंत चांगला असं भाजवून घ्यायचं आहे. कांदा भाजायला थोडासा उशीर लागतो, पण हाय फ्लेमवरच कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि कांदा आहे ना भाजताना सगळ्यात लास्टला भाजायचा, कारण की ना तवा पण आपला ना कांदा भाजत भाजत येतो ना, तर तव्याचं पण म्हणजे असं डागतो तव्याला कांदा, तर त्याच्यामुळे ना सगळ्यात लास्टलाच आपल्याला ना कांदा टाकायचा आहे. हे वाटण आहे ना तुम्ही बनवून ठेवू शकता, फ्रीजमध्ये स्टोअर पण करू शकता. 8 दिवसामध्ये आपण अशा 2 भाज्या मसाल्याच्या बनवू शकतो. तर एकदाच तुम्ही बनवून ठेवला तर हा 15-20 दिवस पण जातो, पण जास्त बनवण्यापेक्षा क्वांटिटीमध्ये तर आठवड्याला 2 भाज्या होतील असं कांद्याचं वाटण आपण हे बनवून ठेवू शकतो. हे वाटण आहे ना वांग्याच्या भाजीला असेल, शेवग्याच्या भाजीला असेल असं तुम्ही, आणि सोयाबीन मसाला असेल त्यासाठी पण तुम्ही असं सेम वाटण बनवून ठेवू शकता, स्टोअर करून ठेवू शकता. तर बघा वाटण छान असं भाजून झालेलं आहे. सगळं वाटण थंड करून घेतलं. आता आपल्याला ना मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटण आहे ना थोडं थोडं घालून बारीक एकदम पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर बघा आता याची मी ना छान अशी बारीक थोडं थोडं पाणी घालून पेस्ट बनवून घेते. बघा छान अशी ना पूर्ण पेस्ट मी काढून घेतलेली आहे मिक्सरमधून. आता इथं मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये ना 2 उगळं तेल टाकून घ्यायचं आहे आणि मसाल्यामध्ये ना मी धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, हळदी आणि लाल तिखट टाकून घेतलेला आहे. तर बघा मसाला असं छान आहे ना परतून घ्यायचा आणि थोडासा गरम मसाला पण टाकायचा. तर मसाला टाकून घेतलेला आहे. आता इथं आहे ना वाटण पण वाटून घेतलेलं होतं, ते पण छान असं बारीक करून घेतलं होतं, ते पण टाकून घेतलेलं आहे. तर हे वाटण मी 2 भाज्यांसाठी बनवलेलं आहे, त्यामुळे थोडंसं जास्त बनवलं आहे. तर आठवड्यातून 2 भाज्या बनवायच्या म्हटलं असे ना, तर दरवेळेला ते वाटण बनवण्यापेक्षा आठवड्यातून एकदा असं वाटण बनवून ठेवायचं आणि स्टोअर करून ठेवायचं. पण वाटण आहे ना मिक्सरला वाटल्यानंतर तसंच फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे. आपल्याला असं छान असं तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा, तेच वाटण आपल्याला ठेवून म्हणजे हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं आहे. तर आता हा मसाला आहे ना याला छान असं परतून घ्यायचं, जोपर्यंत तो घट्ट होत नाही, त्याच्यातलं पाणी आटून जात नाही, त्याच्यातून तेल सुटत नाही, तोपर्यंत वाटण परतवायचं आणि ते वाटण ठेवायचं आहे आपल्याला. असं मिक्सरमधून काढून ठेवलेलं वाटण हप्ताभर ठेवायचं नाही आहे. तर हे वाटण आहे ना टिकतं जास्त दिवस. तर बघा मसाल्याचा कलर पण चेंज झाला, मसाल्यातून तेल पण छान सुटलं. त्याच मसाल्यातून आहे ना अर्धा मसाला मी साईडला काढून ठेवला आणि ना अर्धा मसाला घेतलेला आहे. तर अर्ध्या मसाल्यात आता मी तर शेवग्याची भाजी बनवणार आहे. तर बघा ही भाजी 3 ते 4 माणसासाठी पुरेशी आहे. वाटण पण टोमॅटो वगैरे टाकलेला होता, तुम्हाला जर टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालतं. तर बघा छान असं वाटण वगैरे टाकून येतं मस्त अशी काळ्या मसाल्यातली भाजी दरवेळेला खाऊन खाऊन कंटाळा येतो, म्हटलं अशी चला वेगळीशी काहीतरी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली होती. तर शेवगा आहे ना छान असं म्हणजे जास्त पण नव्हता शिजलेला, 70 ते 80% शेवगा शिजलेला होता आणि आता 20% शेवगा आपल्याला ह्या मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. आणि शेवगा शिजलेलं पाणी जे आहे ते आपल्याला ह्या मसाल्यामध्येच टाकायचं आहे, फेकून वगैरे द्यायचं नाही आहे, कारण की त्याच्यामध्ये सगळे काही घटक पाण्यामध्ये असतात, त्याच्यामुळे ते पण पाणी आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. छान अशी भाजीला उकळी आलेली आहे आणि चवीनुसार इथं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर बघा छान अशी उकळी येऊन द्यायची आणि ना भाजी छान शिजलेली आहे. आता थोडीशी वरतून आहे ना कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. एकदम बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, रोटीसोबत, तंदूरसोबत तुम्ही खूप छान खाऊ शकता. अशीच सेम भाजी तुम्ही पण बनवून बघा. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. झटपट रेसिपी असतात माझ्या, घरगुती असतात, घरातल्या साहित्यातून बनतात. तर रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करत जा, कमेंट पण करत जा आणि शेअर पण करत जा. आणि जर तुम्ही नवीन असेल, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला हक्काने सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचतील. तर चला भेटूया उद्याच्या छान आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि काळजी घ्या.